जावलसिद्धनाथ मंदिर जावली तालुका फलटण येथे नवीन सालकऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी एक जून दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या सालाकरिता नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टच्या वतीने जावली तालुका फलटण येथील जावल सिद्धनाथ मंदिरामध्ये या सालकऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये अंकुश नामदेव गुरव गुरव त्याचबरोबर अनिल लक्ष्मण माने कोळी, त्याचबरोबर ऋषिकेश वसंत साळुंके गडशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वर्षभरामध्ये जावलसिद्धनाथ मंदिरामध्ये पूजाअर्चा करणे, पाणी भरणे तसेच स्वच्छता करणे आदी कामे या सालकऱ्यांच्या वतीने केली जातात. संपूर्ण वर्षभर देवाची आरती, पूजा तसेच सर्व कामे यांच्या माध्यमातून केली आहे. नवनियुक्त पुजारी यांनी नुकताच पदभार स्वी.